असणार अशा प्रकारची वार्ता ऐकली त्यावेळेस मंदोदरी माता असणारे त्या ठिकाणी गेलेले आहेत, पेटी उचलून असणारे बघू लागलेले आहेत, तर थोडी ही पेटी हलेनाशी झालेली आहे. मग त्यावेळेस राजा रावण सुद्धा असणारा आपल्या 10 हाताने उचलायचा प्रयत्न करतो, परंतु त्यालाही पेटी हलेनाशी झालेली आहे.
त्याशी उचलिता विसाती उचलेची पय सर्व शक्ती बळांची मावळली गती रावण चित्ती चळकापे.
आणि रावणाला 2 नाही तर 20 हात होते, त्या 20ही हाताने राजा रावण असणारा त्या ठिकाणी पेटी उचलण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याची ताकद असणारी त्या ठिकाणी क्षीण झालेली होती. पेटी इंचभर सुद्धा असणारी त्या ठिकाणाहून हलेनाशी झालेली होती. त्यावेळेस असणारे त्यांनी काय केले?
ते ते म्हणले प्रधान वेग्याले सुरजन पेटी माझी कोण निदान काढून पण पाहू गेला.
आणि त्यावेळेस सर्व प्रधान असणारे राजा रावणाचे त्या ठिकाणी आलेले आहेत, काही सज्जन लोक सुद्धा असणारे त्या ठिकाणी आलेले आहेत. ते म्हणू लागलेले आहेत की पेटी हलत नाही तर नाही हलू द्या, परंतु उघडून नेमकं पेटीमध्ये काय आहे हे आधी तुम्ही बघा, मग असणारा पुढचा निर्णय घ्या. अशा प्रकारचे प्रधानांना असणारे त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे.
ते उघडताची पेटी तेज झांकल्या त्याच्या दृष्टी अनर्घ रत्न कन्या गोमटी जे कोणी गोरटी संशकिता.
आणि ज्यावेळेस त्यांना पेटीचं दार उघडलेलं आहे, सूर्यासारखा प्रकाश असणारा त्या पेटीमधून बाहेर आलेला आहे आणि मध्ये बघतात तर काय, अतिशय लहान बाळ असणारा, अतिशय सुशोभित अशा प्रकारचे असणारे एक लहान स्त्री असणारे, लहान बाळ असणारे त्या ठिकाणी दिसू लागलेलं आहे. अतिशय तेजस्वी अशा प्रकारचे डोळे असणारे त्याच्याकडे बघण्यासाठी बंद करावे लागत आहेत, अशा प्रकारचं तेज तिचं आहे असं सांगतात.
सावध होणी लंकानाथ कन्याचा सांगे पूर्व वृत्तांत मंदोदरी म्हणे हे कृत्य निश्चित करावया कुळघात का आणली.
आणि ज्या वेळेस असणार ती लहान बाळ असणार त्या ठिकाणी बघितलेलं आहे, कन्या बघितलेली आहे, ती कन्या बघितल्याच्या नंतर असणारा राजा रावणानं जे काही पूर्व वृत्तांत झालेला होता, कशा प्रकारचे युद्ध झालेलं होतं आणि हे रत्न कुठून आणले, हे सर्व वृत्तांत ज्यावेळेस मंदोदरी मातेला सांगितला त्यावेळेस मंदोदरी माता असणाऱ्या राजा रावणाला काय बोलतात?
पाळिता निर्दळली पिता जननी सुरासुर भोलो भुलोनी निमाली गरणी दानव मानवाच्या श्रणी पडल्या रणांगणी चेने.
आणि हिच्यामुळे असणारा काय वृत्तांत झालेला आहे तुम्ही आता बघितला नाही का? अहो, ज्या असणाऱ्या माणसानं हिचा प्रतिपाळ केला, लहानाचं मोठं असणाऱ्या या लक्ष्मीला केलं, त्या लक्ष्मीनेच असणारा त्या दोघांचा सुद्धा घात केलेला आहे. अहो, ज्यांनी नुसती अभिलाषा त्या लक्ष्मीची केली त्यांचा सुद्धा घात असणारा त्या ठिकाणी रणांगणामध्ये झालेला आहे. सर्व दानवांचा, दैत्यांचा, देवांचा सुद्धा घात असणारा या लक्ष्मीने केलेला आहे. हिला कशाला तुम्ही घेऊन आलात, अशा प्रकारचं मंदोदरी माता राजा रावणाला बोलू लागलेले आहे.
भविष्य बोले मंदोदरी हे प्रति पाळल्याच्या संहारी उद्या आपण भोंडील बोरी हे राष्ट्राबाहेरी सांडावी.
आणि त्यावेळेस मंदोदरी माता बोलू लागलेले आहेत की आपण जर हिला लय वेळ इथं ठेवलं आणि आपण जर सांभाळ केला तर त्यांचा जसा त्या पद्माक्ष राजाचा नाश झाला, त्याच्या पत्न्याचा नाश झाला, तसंच संकट आपल्यावर येईल.
जितक्या पटकन होईल तितक्या पटकन ही पेटी उचला आणि आपले जी सीमा आहे किंवा आपल्या हद्दीच्या बाहेर, लंकेच्या हद्दीच्या बाहेर नेऊन असणारे हिला कोणाच्या तरी हवाले करा, ही आपल्या लंकेमध्ये ठेवू नका, अशा प्रकारची विनंती मंदोदरी माता राजा रावणाची करत आहे.
हिचा करिता बाळघात आताची उपजेला अनर्थ हे न ठेवावी राजात त्यागावी निश्चित राष्ट्रांतरी.
आपण जर असणार ही पुढे चालून आपल्याला त्रास देईल म्हणून आता जर इथं आपण हिचा घात करून टाकला तर ते सुद्धा नाही काय चालणार, कारण तिचा जर आता घात केला तर लगेच आपला सुद्धा घात 100% होणार आहे. म्हणून या लक्ष्मीचा नाद करू नका, हिला आपल्या हद्दीच्या बाहेर पटकन नेऊन सोडा, अशी विनंती मंदोदरी माता करते.
आताची हे हिची पेटी रावणा नुचलवे संकटी इशी मारिता कडकडाटी अनर्थ कोटी होईल.
आणि आता ही एवढं बाळ अवस्थेत आहे, तिला काहीच कळत नाही, तरी असणारी तिच्या पेटीला ताकद तुमची पूर्ण झालेली आहे. आणि जर हिला मारण्याचा प्रयत्न केला तर जागेवरच आपला घात होईल, तो विचार सुद्धा मला करवत नाही. पटकन ही पेटी उचला आणि बाहेर जाऊ द्या, असं मंदोदरी माता बोलतात.
आचेतन खांब हणिता लाता हिरण्यकश्यप पावला गाता येथे होईल हे चिकता इची तत्वता त्यागावे.
आणि ज्या खांबामध्ये कसल्याही प्रकारचं म्हणजे तो असणारा खांब म्हणजे काय निर्जीव अशा प्रकारची वस्तू होती, त्याच्यावर हिरण्यकश्यपानं लात आणली, त्याच्यातून असणारा त्या ठिकाणी त्याचा वध झालेला आहे. तशीच दशा असणारी आपली सुद्धा होईल, म्हणून ही पेटी इथं ठेवू नका, पटकन तुम्ही असणारी ही पेटी हलवा, अशी विनंती मंदोदरी माता राजा रावणाची करत आहे.
वचन मानले लंकानाथा युक्ती मानली समजता पेटी ते गावया सर्वता वेग दूता बोलवी.
आणि त्यावेळेस असणारा राजा रावणाला सुद्धा त्या मंदोदरी माताचं बोलणं पटलेलं आहे, म्हणून सर्वांना विचार केलेला आहे की सर्व प्रधानांना सर्व सेवकांना बोलवा आणि लवकरात लवकर ही पेटी इथून हलवा, अशा प्रकारचा आदेश राजा रावणाने दिलेला आहे.
कन्या त्यागा शीघ्रवंत विमान आले त्वरित मंदोदरी दूताशी सांगता हे पेटी भूमिगत करावी.
आणि त्यावेळेस असणारा विमान त्या ठिकाणी पेटी नेण्यासाठी आलेला आहे आणि मंदोदरी माता सेवकांना सांगू लागलेले आहेत की बाबांनो ही पेटी घेऊन जा, पण अशीच फेकून देऊ नका, हिला जमिनीत असणाऱ्या खोलवर पुरून टाका, अशा प्रकारचा आदेश मंदोदरी मातांनी दिलेला आहे.
प्रगट पेटी ठेवाल जेते तत्काळ अनर्थ उपजेल तेत या लागी करावी भूमिगत अतिगुप्त निक्षेप.
आणि तुम्ही जर अशीच पेटी कुठंतरी नेऊन टेकली आणि एखाद्याच्या जर हाताला लागली तर त्याचा सुद्धा अनर्थ होईल. त्यापेक्षा काय करा, जमिनीत जर तुम्ही आणि अशा जागेवर पुरा की जिथं कोणीही माणूस वगैरे जात नाही त्या ठिकाणी पुरल्याच्या नंतर बरेच दिवस ही राहील, ज्याच्या नशिबात असेल त्याला भेटल, अशा प्रकारचा आदेश मंदोदरी माताने दिलेला आहे.
जो ग्रस्ताश्रमी ब्रह्मचारी ते वाढेल त्याच्या घरी जो आत्मतत्वे वर्तेल चराचरी त्याच्या घरी नांदेला.
आणि जो असणारा नितांत ब्रह्मचारी, पूर्णपणे ब्रह्मचारी असेल त्याच्याच घरी असणारा ही तोच असणारा हिचा प्रतिपाळ करू शकतो, तोच असणारा हिचं रक्षण करू शकतो. अशा प्रकारचा असणारा ही मुलगी आहे, म्हणून असणारा ज्याच्या नशिबात असेल तो सांभाळेल असं म्हणून मंदोदरी मातानं त्या पेटीला त्या ठिकाणाहून वाट लावलेला आहे.
पेटी घालिताची विमानी ते माझी उठली धुवनी मी मागुती येईन लंका भुवनी राक्षस दहनी दहनार्थ.
आणि ज्या वेळेस ती पेटी उचललेली आहे विमानामध्ये असणारा त्या ठिकाणाहून हलवण्यासाठी ठेवलेली आहे, त्यावेळेस त्या पेटीमधून असणारी आकाशवाणी झालेली आहे, मोठा आवाज निघालेला आहे, मी आता जात आहे परंतु सर्व राक्षस कुळाचा घात करण्यासाठी मी लवकरच वापस येईल, अशा प्रकारचा आवाज असणारा त्या पेटीमधून आलेला आहे.
माझे करिताची अभिलाषान रावणाशी येईल मरण माझे निमित्त संपूर्ण निर्दळन राक्षसा.
आणि राजा रावणाने असणारा माझी अभिलाषा केलेली आहे, कारण राजा रावण अभिलाषा केल्यामुळेच असणारा त्या ठिकाणी उतरला होता, त्यामुळे असणारा यानं माझी अभिलाषा केलेली आहे, आज मला या ठिकाणाहून लावत आहे, परंतु मी या राक्षस कुळाचा घात करण्यासाठी निश्चितच वापस येणार आहे, अशा प्रकारचा आवाज असणारा त्या पेटीमधून आलेला आहे.
आयसा ऐकताची शब्द रावण झाला ती स्तब्ध राक्षस धाकती सुबदा भविष्य विरोध ऐकोनी.
आणि अशा प्रकारची भविष्यवाणी ऐकल्याच्या नंतर असणारा राजा रावण असणारे शांत झालेले आहेत, काहीही बोलेनासे झालेले आहेत, परंतु सर्व सेना असणारे त्या ठिकाणी राजा रावणाची घाबरू लागलेली आहे. आता काय होतं काय नाही असा विचार त्यांना पडलेला आहे.
दुती पेटी घालोनी विमानी पाहत पळताले अवनी वधे हाती सीमा लक्षोनी पेटी निक्षेपून ते गेली.
आणि त्यावेळेस असणारा ते जे दूत होते मंदोदरी माताचे, ते त्या ठिकाणाहून पेटी घेऊन असणारे निघालेले आहे. आपले असणारे लंकेचे सीमा असणारे त्यांनी पार केलेले आहे. आणि ज्या ठिकाणी विदेही राजा असणारा राहत होता जनक राजा, त्या जनक राजाच्या असणाऱ्या राज्यामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या राज्यामध्ये जाऊन शेतामध्ये असणाऱ्या पेटी पुरण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे.
ते भूमी जनके धर्मार्थी तुझ्याशी दिले क्षेत्रव्रती तोही नांगर धरावया शेती अति निगुती मुहूर्त पाये.
आणि त्यांनी असणारा राजा जनकाच्या जमिनीत असणारा ती पेटी नेऊन पुरलेली आहे, परंतु राजा जनक असणारे हे विधेयी अशा प्रकारचे होते, ते कसल्याही प्रकारचं लक्ष कोणत्या गोष्टीकडे देत नव्हते. त्यांनी ती जी जमीन असणारी त्या राजा जनकाची होती, त्यांनी एका शेतकऱ्याला एका ब्राह्मणाला असणारा ती शेती करून खा अशा प्रकारे म्हणून त्याला शेती दिलेली होती. मग त्या शेतीमध्ये असणारं पुढं काय झालं?
वेळ साधोनी सुमुहूर्ती नांगर धरिताची शेती प्रथम तासाचे उपहाती फाळाच्या दाती पेटी लागली.
आणि ज्या माणसाला राजा जनकानं असणारा ते शेत खाण्यासाठी दिलं होतं त्या माणसानं नांगर असणारा धरलेला आहे, पहिलाच तास असणारा चालू केलेला आहे आणि पहिला तास अर्ध्यात जातं का नाही तर ती पेटी असणारी त्या नांगराच्या पाळाला अडकलेली आहे आणि पेटी त्या ठिकाणी वर आलेली आहे.
तुझ्याशी सांगे क्षेत्रदूत धन्य धन्य तुझा सुमुहूर्त पीक पिकले अद्भुत निधी निश्चय पास्वामी.
आणि त्या ठिकाणी एक माणूस होता, तो ते असणारा जो शेती करू लागला होता त्याला म्हणू लागलेला आहे की खरंच धन्य आहेस बाबा, पहिल्याच नांगरात असणार तुला गुप्त धन अशा प्रकारचं सापडलेलं आहे. अशा प्रकारे त्या माणसाला असणारा तिथला एक मनुष्य बोलू लागलेला आहे.
तुझे पेटी देखताची जाण म्हणे गुप्त ठेवा ते राजधन, मज क्षेत्रे दिदले दान ठेवा पण घेऊ नये.
आणि त्यावेळेस असणारा तिथला एक द्विज म्हणजे एक शेजारी बसलेला माणूस असणारा त्या शेतकऱ्याला म्हणू लागला, तुला ते धन सापडलंय, आता तू तुझ्यापाशीच ठेव, कशाला कोणाला देतोस. त्यावेळेस असणारा तो शेतकरी म्हणू लागलेला आहे की हे ज्याचं धन आहे त्यालाच देणार आहे, अशा प्रकारचं तो बोलतो.
ते पेटी घेवणी हाती दुजाला राजसभे प्रती, हा गुप्त ठेवा होता तुमचे शेती, तो तत्वता भूमीत घेईजे स्वय.
आणि तो शेतकरी जो आहे राजा जनकानं ज्याला शेती खाण्यासाठी दिली होती तो शेतकरी लगेच त्यानं पेटी घेतलेली आहे आणि जनक राजाच्या असणाऱ्या दरबारामध्ये आलेले आहेत आणि म्हणू लागलेले आहेत, राजे हो, तुमच्या रानामध्ये असणाऱ्या ज्यावेळेस मी नांगर धरू लागलो त्यावेळेस तुमचा हा खजिना मला सापडलेला आहे, ही पेटी असणारी तुमच्या रानात सापडलेली आहे, मग ही पेटी तुमचीच आहे, मला काही या पेटीचं घेणं देणं नाही, मी शेती करवून असणारा त्यातून उत्पन्न खाणार आहे, या पेटीचा आणि माझा काही संबंध नाही, असा तो शेतकरी राजा जनक राजाला बोलतो.
राजा बोले धर्म वचन तुम्हाशी दिदले भूमिदान, तेथील जे धन धान्य ते ब्रह्मार्पण दुजवर्या.
आणि त्यावेळेस राजा जनक म्हणू लागलेले आहेत की शेती मी तुम्हाला दान दिलेली आहे, तिथं जे अन्न निघेल जे काही निघेल ते असणारा ब्रह्मणाला दान म्हणून असणारा मी त्या क्षणी सोडलेला आहे, म्हणून ते धन सुद्धा तुमचंच आहे, अशा प्रकारचं राजा जनक असणारे त्या शेतकऱ्याला बोलू लागलेले आहे.
तुझे धर्मार्थी अति प्रवीण मज समर्पिल क्षेत्रदान, नाही दिले गुप्त धन हे मी आपण प्रशना.
त्यावेळेस असणारा तो शेतकरी म्हणू लागलेला आहे, हो राजे, तुम्ही असणारा म्हणू लागलेला आहात की तुम्ही मला शेती दान दिलेली आहे, पण तुम्ही मला शेती दान दिलेली होती, तुमचं जे गुप्तधन आहे ते तुम्ही मला दान दिलेलं नव्हतं, मी असणारी ती शेतीच करणार आणि शेतीतलंच खाणार, तुमचं गुप्तधनाचा मला काही घेणं देणं नाही, मी याला हात सुद्धा लावणार नाही, ही पेटी जाणं आणि तुम्ही जाणं, अशा प्रकारचा असणारा तो शेतकरी त्यानं पेटी उघडून सुद्धा बघितलेली नव्हती, ती पेटी असणारी राजा जनकाच्या हवाले असणारा त्या शेतकऱ्याने केलेली आहे.
धन लोभ नाही तुझ्या धन लोभ नाही मुमुभुजा, ब्रह्म संकटी पडिला राजा हे साधू माझ्या कळू आले.
आणि त्यावेळेस असणाऱ्या या शेतकऱ्याला कसल्याही प्रकारचा लोभ नाही, मग आता या पेटीचं काय करावं अशा प्रकारचा विचार असणारा त्या ठिकाणी जनक राजांना पडलेला आहे.
ते ते साधू बोले वचन या माझी कोण आहे धन, ते काढून पावे आपण मग शास्त्र विज्ञान विचारू.
आणि त्यावेळेस त्या ठिकाणी ऋषीजन बसलेले होते. त्या ऋषीजनांना असणार जनक राजाने विचारलेलं आहे की आता नेमकं काय करू, तो शेतकरी पण घेईना झालाय, मला पण त्याची काहीच गरज नाही. मग त्यावेळेस असणाऱ्या त्या ऋषींना सांगितलेलं आहे, आधी काय करा, ती पेटी असणारे उघडून बघा, त्यात काय धन आहे ती बघा, मग आपण वेदशास्त्रात काय लिहिलेलं आहे त्याच्याप्रमाणे त्याचा न्याय निवाडा करू. अशा प्रकारे राजा जनकाला त्या ठिकाणी असणारे त्यांचे जे काही ऋषी होते ते बोलू लागलेले आहेत.
ते उघडताची पेटी सौंदर्याची दीप्ती दृष्टी, कन्या देखली गोरटी आचार्य पोटी सर्वांच्या.
आणि ज्या वेळेस असणारा राजा जनकानं ती पेटी उघडून बघितलेली आहे त्यावेळेस अतिशय असणारा प्रकाश त्याच्यातून पडलेला आहे आणि अतिशय गोमटे अशा प्रकारचे एक कुमारी असणारे त्या ठिकाणी त्या पेटीमध्ये त्यांना दिसलेले आहे. अतिशय सुंदर असणारे गोरे पान अशा प्रकारचे ते लहान लेकरू त्या जनक राजाने त्या ठिकाणी पाहिलेलं आहे.
कन्या दृष्टी देखताची देख डोळ्या लागली टकमक, विस्मय दाटले सकळिक अलौकिक सौंदर्या.
आणि ते सौंदर्य पाहून असणाऱ्या त्या कन्येला पाहून सर्वांना आश्चर्य वाटू लागलेलं आहे, सर्वांना नवल वाटू लागलेलं आहे की पेटीमध्ये असणारे हे बाळ नेमकं आलं कुठून असेल, याचा माता पिता कोण असेल, याचा जन्म कसा झाला असेल, असा विचार सर्वांना पडलेला आहे.
देखोनी लावण्य निदान जनके उचलले आपण, म्हणे हे माझे कन्या रत्न भेरी निशान त्राटिले.
आणि राजा जनकानं ज्या वेळेस असणारा त्या कन्येकडे बघितलेलं आहे, एका क्षणामध्ये असणारा कसलाही विचार न करता राजा जनकानं तिला उचलून घेतलेला आहे आणि जाऊ दे म्हणू लागलेले आहेत, माझीच ही मुलगी आहे आणि आजपासून मीच हिचा सांभाळ करणार आहे. अशा प्रकारे जनक राजा बोलल्याबरोबर सर्व जनतेला आनंद वाटलेला आहे आणि उत्साह साजरा करू लागलेला आहे.
गगन गरजे मंगळातुरी सभा गरजे जय जयकारी, शांती पाठ पडे जय ऋषीश्वरी वेदोक मंत्री अभिव्यक्त.
आणि ज्या वेळेस त्या राजा जनकानं त्या कन्येला असणारा छातीशी धरलेला आहे, माझीच आहे म्हणलेला आहे, त्यावेळेस सर्वजण आनंद उत्सव साजरा करू लागलेले आहेत. कुणी मोठमोठ्याने ढोल वाजवू लागलेला आहे, ताशे वाजवू लागलेले आहेत आणि सर्वजण राजा जनकाचं कौतुक करू लागले.
जनके पाळली म्हणून जनकात्मजा धरेने राखली अति ओजा, या लागी म्हणती धरणीजा परिते अयोनिजा जगदंबा.
आणि ते असणारे स्वतः जगदंबा अशा प्रकारचे आहे आणि लक्ष्मी मातेचा अवतार घेऊन असणारे त्या ठिकाणी आलेले आहे. जनक राजानं पाळलेले आहे म्हणून असणार तिचं नाव जनकात्मजा अशा प्रकारचं सुद्धा एक नाव असणार सीता मातेचं आहे. आणि त्या ठिकाणी आणि धरणीमध्ये जन्म झाल्यामुळे असणार त्या धरणी मातेचं सुद्धा नाव असणार सीता मातेला त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे.
नांगर वाता लागली दाती, सीता देवने पवनी शेती, ते सांगितली पूर्वस्थिती हे नारदो युक्ती यथार्थ.
आणि त्यावेळेस असणार विश्वामित्र ऋषींना ही जी कथा आहे ती असणारी जनक राजा सांगू लागलेले आहेत. आणि त्यावेळेस ते जनक राजा म्हणू लागलेले आहेत की अशा प्रकारे सीतामातेचा जन्म झालेला आहे. सीतामाता असणारा त्या फळामधून असणारा त्यांचा जन्म झाला. तिथून असणाऱ्या त्या राजा रावणाच्या घरी गेल्या, तिथून असणारा त्या शेतीमध्ये असणारा त्या पेटीमध्ये आल्या, तिथून असणारा माझ्या असणारा नशिबात असणारा त्या ठिकाणी आलेले आहेत. अशा प्रकारच्या त्या सीतामातेच्या जन्माचा पूर्ण वृत्तांत मी तुम्हाला सांगितला. असा असणारा त्या ठिकाणी जनक राजा विश्वामित्र ऋषींना बोलतो.
सीतेचे जन्म लक्षण याची मूळ स्कंद पुराण कालिका खंडी हे निरूपण समूळ पूर्ण लिहिले.
आणि तुम्हाला जर सीतामातेच्या जन्माची पूर्णच माहिती घ्यायची असेल तर ती असणारे कालिका खंडामध्ये असणारे लिहिलेले आहे, ती पूर्ण तुम्ही वाचू शकता असं एकनाथ महाराज बोलतात.
अहिल्याचा ज्येष्ठ सुत जनका जो पुरोहित शतानंद स्वामी समर्थ तेने हा वृत्तांत सांगितला.
आणि हा वृत्तांत असणारा जो अहिल्या मातांचा पुत्र आहे शतानंद, त्यांनी असणारा पूर्ण सांगितलेला आहे असं एकनाथ महाराज बोलतात.
सांगितली सीतेची उत्पत्ती आता सीता स्वयंवरार्थी जनकाशी हर चाप प्राप्ती झाली कैशा रीती ते ऐका.
आणि आता असणारा सीतामातेचा जन्म कसा झालेला आहे ही कथा तर तुम्ही असणारे ऐकलेली आहे, परंतु आता महादेवाचं जे शिवधनुष्याचा असणारा कोण त्या ठिकाणी राजा जनक ठेवणार आहे, ते शिवधनुष्य नेमकं त्यांना भेटलं कुठून, कशा प्रकारे ते त्यांच्याजवळ आलं, याचा सुद्धा पूर्ण वृत्तांत तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. अशा प्रकारचा ग्रंथ करते सांगतात.
एका जनार्दना शरण झाले सीता जन्म कथन पुढे हरचाप प्रकरण सज्जनी सावधान परिसावे.
आणि एकनाथ महाराज असणारा आपल्या गुरुला शरण, जनार्दन स्वामींना शरण जाऊन सांगू लागलेले आहेत की असणार आजच्या अध्यायामध्ये असणारा तुम्ही सीतामातेचा जन्मकथन म्हणजे कशा प्रकारे जन्म झाला, कुठं गेला, काय काय केलं, सर्व वृत्तांत असणारा तुम्ही ऐकलेला आहे. आता पुढं असणारा महादेवाचं जे धनुष्य आहे ते नेमकं जनक राजाला कुठून भेटलं आणि त्याचा काय वृत्तांत आहे हा अतिशय गोड तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. तो पण आता असणारा नाही, उद्याच्या अध्यायामध्ये आहे.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे बालकांडे एका टिकाया जानकी जन्म कथा नाम पंचदशाध्याय.
पुंडलिक वरद विठ्ठल श्री.
श्री.